घराघरामध्ये जाऊन लसीकरण करणं शक्य आहे का?
घराघरामध्ये लसीकरण करण्याच्यासाठी महाराष्ट्र शासन एका दृष्टिकोनातून पुढाकार घेणार आहे, ज्यामध्ये जे लोक मुवमेंट करू शकत नसतील, जे लोक बाहेर फिरू शकत नसतील, अशा लोकांना ज्यांना घरी लस देण्याशिवाय गत्यंतर नाही आणि अशा लोकांसाठी सुद्धा एक वेगळा प्रोटोकॉल करण्यात येईल की बाबा त्यांच्या घरच्यांनी खरं तर आपल्याला लिहून दिलं पाहिजे की जरी काही लसीच्या कारणाने ए डी ई एफ म्हणतो आम्ही, adverse event, A E A E F म्हणतो आम्ही, adverse event for after following immunization. याचा अर्थ लसीकरणामुळे जे दवाखान्यात लस का देतो आपण की जर इनकेस कोणाला किरकोळ स्वरूपात जरी रिॲक्शन आली तरी दवाखाना तिथे असतो, त्यामुळे घरी लसीकरण द्यायचं तर तेवढा एक छोटी रिस्क असते, ती त्यांच्या घरच्यांनी बेअर केली पाहिजे आणि तशा पद्धतीनं आम्हाला लिहून दिलं पाहिजे आणि सर्टिफिकेट त्यांच्या डॉक्टरचं, फॅमिली डॉक्टरचं दिलं पाहिजे की आम्हाला यांना घरी लस देणं गरजेचं आहे. असे काही प्रोटोकॉल्स आम्ही करून घेणार आहोत. टास्क फोर्सला ते काम सोपवलेलं आहे, ते टास्क फोर्सनी काम आम्हाला उपलब्ध करून म्हणजे प्रोटोकॉल उपलब्ध करून दिलं तर आम्ही त्या पद्धतीनं घरी लसीकरण करू. सर्वांनाच लसीकरण घरी नाही होणार, ज्यांना शक्य नाही लसीकरण केंद्रावर यायला त्यांनाच फक्त लसीकरण घरी होईल.
आता काल रावसाहेब दानवेंचं स्टेटमेंट होतं की सात हजार कोटी रुपये वाचले आहेत आणि ते शेतकऱ्यांसाठी वापरण्यात यावे, त्या संदर्भात.
आम्ही शेतकऱ्यांसाठी सात हजार नाही, बजेटचं खूप मोठी रक्कम वापरतो आहोत, त्यामुळं ही जी ही फार तुटपुंजी रक्कम आहे असा काहीच विषय नाही आहे. आपण शेतकऱ्यांची काळजी नेहमीच घेत आलेलो आहोत आणि नेहमी घेत राहणार आहोत. फक्त माझं म्हणणं एवढंच होतं की राज्य शासन हे आपल्या जनतेच्या संरक्षणासाठी सदैव सज्ज होतं आहे आणि राहणार, कारण आम्ही त्याला प्राधान्य दिलं होतं आणि आम्हाला लसीकरणाच्या बाबतीत आम्ही प्राधान्य दिल्यामुळं आम्ही इतर कुठलाही खर्च असेल तर तो बाजूला ठेवून लसीकरणाला ते पैसे उपलब्ध करून घेणार होतो. आता एवढंच आहे की अधिक विकासाच्या कामाला ते पैसे उपलब्ध होतील.
पंढरपूरची.